नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी आणखीन एक एकदम नवीन आणि रुचकर अशी कच्चे तांदूळ आणि पोह्यापासून बनवलेली रुचकर अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला ही फार आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गॅसवरती तेल ठेवायचं आहे आणि तेल थोडेसे गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 कप तांदूळ घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 कप पोहे घालायचे आहेत. आणि आता हे दोन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता इथे तांदूळ आणि पोहे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे दोन्ही साहित्य एका बाउलमध्ये काढायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे फ्राय केलेले दोन्ही साहित्य घालायचे आहेत. आणि आता या दोन्ही साहित्याची एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर मी ते आता दोन्ही साहित्याची एकदम बारीक पावडर बनवून घेतलेले आहे. त्यानंतर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये अर्धा कप साखर घालायची आहे. तर मी ते साखर 4 चमचे घेतलेले आहे. तर तुम्ही आपल्या चवीप्रमाणे ते साखरेचा वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे आणि आता हे दोन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचे आहे आणि ही साखर आता पाण्यामध्ये आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. तर आता इथे साखर आणि पाणी व्यवस्थित उकळलेले आहे आणि साखर पण व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळली आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि यामध्ये हे तांदूळ आणि पोह्याची सगळी पावडर घालायची आहे. मग आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि हे दोन्ही मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस अगर मोठे ठेवल्यास हे जे मिश्रण आहे ते तळापासून करपेल, त्यासाठी आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि हे दोन्ही साहित्य व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आणि परत हे दोन्ही साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे.
तर ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्ही इथे कलरचा पण वापर करू शकता आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्याही कलरमध्ये सुद्धा बनवू शकता. तर आता इथे हे दोन्ही साहित्य व्यवस्थित शिजलेले आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड झाले आहे. त्यानंतर आता आपल्याला हे मिश्रण जे आहे ते थोडेसे घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला या आकारामध्ये पेढे बनवून घ्यायचे आहेत. तर मी ही रेसिपी या आकारामध्ये बनवत आहे. तर तुम्ही या मिश्रणाचा वापर करून याचे लाडू पण बनवू शकता, नाहीतर चौकोनी आकारामध्ये याच्या बर्फी पण बनवू शकता. तर मी ते या मिश्रणाचे सगळे पेढे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला याच्यावरती गार्निशिंग करायचे आहे. तर त्यासाठी मी ते मनुका घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने या पेढ्यावरती आपल्याला या सगळ्या मनुका लावून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे मनुकाच्या जागी काजू नाही तर बदामाचा पण वापर करू शकता. तर आता इथे ही कच्चे तांदूळ आणि पोह्यापासून बनवलेली रुचकर अशी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून एक डिझर्टच्या रूपामध्ये खायला देऊ शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.